फार घाई करून नाही का लगेच मी आमदार झालो पाहिजे असं असं नाही म्हणायचं. मी तत्वाकरता, विचाराकरता राजकारण करतो असं ज्यावेळेस म्हणाल. आणि खरं सांगतो की मी <laughs> राष्ट्रवादीत गेलो नाही, काँग्रेसमध्ये थांबलो. त्यावेळेस इलेक्शन आलं होतं पवार साहेबांचं, म्हणजे नव्याण्णवची गोष्ट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळी झाली त्यावेळेस.
तुम्हाला पहिली ऑफर होती.
त्यावेळेस हा मी तर पवार साहेबांचं तसं त्यावेळेस माझं व्यक्तिगत खूप चांगलं संबंध, परंतु माझे मी म्हणलं इलेक्शन आलंय, कदाचित जड जाईल इलेक्शन. आपण वडिलांना म्हटलं, वडील एकदम स्वातंत्र्य सैनिक होते, ते म्हणले तू काय इलेक्शन करता राजकारण करतो का, आमदार होण्याकरता करतो का तत्वाकरता करतो? <laughs> राजकारण हे तत्वाचं असलं पाहिजे, विकासाचं असलं पाहिजे, हे सूत्र आपण ठेवलंच पाहिजे. दुर्दैवानं कोणतीही निवडणूक आता ही विकासाच्या मुद्द्यावर होत नाही. संपूर्णपणे दिशा बदलून, दिशा वेगळी दाखवून, लोकांचे मन भरकटवून निवडणुका जिंकल्या जात आहेत. विकासावर चर्चा केली पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे, मी हे केलेलं आहे हे करील असं म्हटलं पाहिजे.